हीच अमुची प्रा.
एक पण गाडी नाही. किती सुनसान एरिया आहे.
One.
पाहावं लागेल. कुठे जायचं?
जायचंय.
नाही म्हणजे एवढ्या सुनसान एरियात येऊन थांबली, कुठे जायचं?
नाशिक रोड जायचं.
नाशिक कुठलं असं एकटे येऊन थांबतात का?
मग आता सोबत नव्हतं कोणी, मग आली.
अरे सोबत घेऊन जायचं ना कोणी. मी आहे तसं फ्री. म्हणलं मी फ्रीच आहे म्हणलं, कुठे सोडायचं? कुठे सोडायचं आहे? मी सोडतो ना.
जाईल मी. घरात आई बाई नाही का? अशी छेडखानी करायला लाज नाही वाटत का?
आहे ना, पण अशी चांगली गर्लफ्रेंड नाही ना आयुष्यामध्ये.
कसले कसले लोक.
थांबा ना, मी सोडतो ना.
गप्प बस. जास्त झालंस का?
अरे काही नाही बाबा, थांबा ना, तुमची गाडी येते ना, थांबा ना, इकडे थांबा. हां, हे पहा, एक छान असं पिक्चर लागला बरं का आपल्या इथं थिएटरमध्ये. खूप छान पिक्चर आहे. आवड येणार का माझ्यासोबत? चांगला पिक्चर आहे.
लाज नाही वाटत असं मुलींची छेडखानी काढायला? कंप्लेंट करू का? पोलिसांना फोन करू का?
इथं पोलीस येणार नाही, कोणीच येणार नाही. कोणाला बोललं तर कोणीच येणार नाही. अशा सुमसान एरियात तूच थांबली ना, मग तिथं आमच्यासारखे मवाली, टपोरी, गुंड येणारच ना.
म्हणजे?
म्हणजे येणारच ना.
हा, ते दिसतच.
काय नाव आहे?
काय करायचं पंचायती?
हां, डोळे खूप मस्त आहे बरं. डोळे डोळे खूप मस्त आहे. हां, नाव सांगा ना, नाव सांगा ना. काय भूक वगैरे लागली का? काही पाणी वगैरे?
असं काही नाही.
हां, हे पहा, आपली कार आहे तिकडे थांबली, तर मी तुम्हाला कारमध्ये सोडू शकतो.
हा, लांबून बोल, सगळ्यात महत्वाचं.
नाही, कार आहे ना, कारमध्ये मग तुम्हाला मी नेणार आणि घेऊन जाईल त्या कारमध्ये. कुठे? नाशिक रोडलाच ना?
हा, जाईल मी.
नाशिक रोडला कुठे सोडायचं?
कुठं जायचं? काय करायचं? पोलिसांना फोन करू का?
पोलिसांना फोन, म्हणजे पोलिसावर विश्वास आहे तुमचा नाही का? पोलिसावर विश्वास आहे, पण पोलीसचं कधीच तुम्ही ऐकत नाही असं आहे.
<laughs> पोलीसवाले तरी कुठे कुठे लक्ष देणार नाही का? बरोबर ना? एवढ्या सुमसान एरियात कोणी सोबत घेऊन यायचं, मित्र मैत्रीण. एकटा इकडे काही झालं गेलं तर काय, आमच्यासारखे टपोरी असतात. पोलिसाला फोन करणार आहे का? आहे का नंबर पोलिसांचा?
तुम्ही चांगले का वाईट आहे तेच समजत नाही.
नाही, पोलिसाला फोन करणार आहे ना?
हाही नंबर.
आहे का? हो, मीच पोलीस. कार्ड दाखवू का माझं? हे कार्ड आहे ना?
हा.
कोण आहे? पोलीस. हे हे काय दिसतं का?
हो.
कोण आहे मी?
पण मग तुम्ही अशी का छे छेडखानी केली ना सर मग असं म्हणायचं होतं मला.
अरे तुम्हाला हे कळत, अरे तू एकटी मुलगी आहे, या सुनसान एरियात आली, कोणाला सोबत घेऊन ये.
केली असं मला ते समजलं नाही.
मी काय बोललो तुला, सोबत कोणाला घेऊन यायचं? ते असं मी आता तुला छेडले ना, असंच तुला एखाद्या टपोरी पोराने छेडला असता, कुठे घेऊन गेला असता, गाडीवर बसून फिरवला असता, कारमध्ये सोडू का बोलला असता. मी जे सगळे टपोरी बोललं असतं का बोललो माहिती का तुला? तर भीती वाटत होती ना, मग तू काय बोलली, मी पोलिसांना बोलवेल.
हा.
म्हणजे तुमचा पोलिसावर विश्वास आहे, पोलीस रक्षण करतात हे तुम्हाला माहिती आहे, मग पोलिसांना पण का त्रास देता तुम्ही? असं सुमसान एरियात जाता आणि नंतर पोलिसाचीच बदनामी करता की आमच्याकडे लक्ष देत नाही, पोलिसांचं लक्षच नाही. आणि इथं आपल्या जवळ पोलीस स्टेशन असून तुम्ही क जवळच माझं पोलीस स्टेशन आहे माहिती का? एक काम करायचं मुली, तुम्ही सुद्धा पोलीस जसे देशाचे रक्षण करतात, आपल्या शहराचं रक्षण करतात, आणि आपली पण एक नागरिक म्हणून जबाबदारी असते. आपण पण सुमसान एरियात जिथं काही मिळत नाही, गाडी मिळत नाही. एक आता तू अजून थोडं पुढे चालली असती, तिकडे गर्दीचा एरिया होता, इथं का थांबली? थोडं आ- इतकीच चालली तर पुढे चालत जायचं ना अजून थोडं. तू काय का आता कुठे कॉलेज करते का?
नाही, जॉबला.
जॉबला आहे, बरोबर आहे. आता तुला तू शिकली आहे ना, तुला कळतं ना कुठं थांबायचं, कोणत्या एरियात थांबायचं.
सी I डीचा माणूस पोलीस झाला.
इथं सुनसान एरिया. आता बघितलं का टपोरी पोरं कसे बघत जात होते, कशा नजर आहेत लोकांच्या.
सी I D S प्रतिमा.
आणि उद्या काही झालं तर काय म्हणतील, इथं ड्युटीला कोण आहे, आमची बदनामी होईल त्याच्यात. हे पहा, जसं जसं पोलीस रक्षक आहे ना, तुम्ही पण अं, लोकांनी काळजी घेतली पाहिजे, लक्षात ठेवा.
सर, तुम्ही सी I डीचे आदमी ना पोलिस? सी I डीचे कपडे घालून पोलिसांचे
ज- जा आता, इथे नको थांबू आता. एक काम कर, अशी थोडं चालत चालत मीच पडत परत चल.
Thank you sir.
हा चल.
घरात गावात समजात रुबाब आपला.